एक सेकंड, महेश को बता.
साथियों, साथियों.
एक ये जवाब दे देता हूँ.
पहले
एक महत्वाचा प्रश्न विचारलेला आहे. कोकण रेल्वेच्या संदर्भात आम्ही केंद्र सरकारला विनंती केलेली आहे की कोकण रेल्वेला रेल्वेचा भाग करून रेल्वे मिनिस्ट्रीने त्याला सामावून घ्यावं, त्याचं नाव कोकण रेल्वेच राहू द्यावं आणि सगळी इन्व्हेस्टमेंट ही आता केंद्र सरकारने त्याच्यामध्ये करावी. अर्थात आमचा हिस्सा आम्ही देऊ, पण आज आपण पाहतोय की कोकण रेल्वे कॉर्पोरेशन असल्यामुळे त्याच्यामध्ये लाईनचं डबलिंग करणं, त्याच्यामध्ये नवीन रूट्स तयार करणं, नवीन स्टेशन तयार करणं, याचे कुठलेही पैसे हे कॉर्पोरेशनजवळ नाहीत. त्यामुळे गोव्यानेही ती विनंती केली आहे, कर्नाटकनेही विनंती केली आहे आणि आम्ही विनंती केली आहे की केंद्र सरकारने त्याला सामावून घ्यावं आणि माननीय मंत्री महोदयांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.